है का कॅमेरा आहे की?
वडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रीचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय होतं.
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहेत.
नाही आहेत म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू, बघू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला, अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला, तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आजचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में जानना घटना घटी है, उद्धव जी, जिस प्रकार से घटना घटी, कहीं ना
18 वर्षापूर्वी अठरा वर्षापूर्वी असा प्रकार घडला होता.
अरे एकाने कोणतरी
जिस प्रकार से घटना घटी है, कहीं ना कहीं लोगों के मन में आभास।
18 वर्षापूर्वी हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला आहे.
पुन्हा म्हणून मी
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना काही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहे, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केलं असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
हिंदी में, हिंदी में सर, हिंदी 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 हिंदी.
आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच व्यक्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल, आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहे.
आहेत नाही आहेत म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू. बघू, पण मी पुन्हा सांगतो की दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला, तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आता प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
साहेब, ठरवून केले, ठरवून केले, कारण ऑइल पेंट आहे, ऑइल पेंट आहे असं कळतंय.
18 वर्षापूर्वी असा प्रकार घडला होता.
ठरवून
2006ला देखील हा प्रकार घडला होता.
हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला
19.
नाही,
आहे.
म्हणजे म्हणून मी
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना काही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहे, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केलं असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
ठरवून केलंय, ठरवून.
ऑइल पेंट आहे, ठरवून केलेला आहे का? ऑइल पेंट आहे, ऑइल पेंट.
कॅमेरा आहे, कॅमेरा आहे. आउच, पाय पाय पकडलाय मी.
ये इस घटना का सिर्फ निंदा कर कर होना
तो मोबाईल खूप वरती आहे, मग फ्रेम मध्ये माझ्या.
नहीं होगा, इसके पीछे कौन है ढूंढना ही होगा.
हा,
और मुझे ऐसा लगता है कि दो ही किस्म की व्यक्ति इसके पीछे हो सकती है.
मागे घेतलं तर कसं येणार?
नंबर एक, जिसको अपने माता पिता का नाम लेने के लिए शर्म आती है, ऐसे लावारिस व्यक्ति ने ये किया होगा. और नहीं तो जिस तरीके से बिहार में मोदी जी की मातोश्री जी का जो अपमान किया गया, उसे लेकर बिहार बंद करने का जो असफल प्रयत्न किया गया, उसी तरीके से शायद आज महाराष्ट्र में कुछ दंगा फसाद करने की किसी की साजिश या कोशिश हो.
उद्धवजी, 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 तुम्हाला असं वाटतं? उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी.
ए कॅमेरा, ए लेडीज आहे तिकडे. अरे ढकलू नका, लेडीज आहे.
Thank you.